आदरणीय सुधीर भाऊंनी जे या ठिकाणी कॅन्सर आजारावर चर्चा या ठिकाणी घेतली, मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. मंत्री महोदय सुद्धा अत्यंत साधक बाधक या ठिकाणी उत्तरं देऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी प्रयत्न करतायत.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
मी मंत्री महोदयांना दोन चारच प्रश्न विचारणार आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर रोखण्यासाठी एच पी व्ही लसीकरण शासन मोफत करणार का? दुसरा प्रश्न आहे, पुण्यात गेल्या अनेक वर्षापासून कॅन्सर रुग्णालयाची मागणी वाढते, कोट्यवधीची त्या ठिकाणी संख्या नागरिकांची आहे आणि त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल व्हावा म्हणून पी डब्ल्यू डीची जागा ससून हॉस्पिटलच्या समोर आहे आणि अकरा वर्षापासून मी आमदार होतो तेव्हापासून त्या ठिकाणी हॉस्पिटल कॅन्सरचं टाटाच्या धर्तीवर व्हावं शासनाचं म्हणून त्या ठिकाणी मागणी केली. ते हॉस्पिटल शासन उभं करणार का? आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने अनेक सभासदांनी सांगितलं की महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये किंवा ज्या ज्या योजना शासनाच्या आहे त्यामध्ये टेस्टिंग असेल, किमोथेरपी असेल किंवा जे ज्या काही उपाययोजना आहेत, ब्लड कॅन्सर असतात, त्या सर्वांच्यावर उपाययोजना कर करण्यासाठी शासन ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्यामधून उपाययोजना करण्यासाठी परवानगी देणार का?
चला चला,
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी या, या प्रश्नांचं उत्तर एक दोन तरी अगोदर सुद्धा दिलेलं आहे. खरं तर एच पी व्हीची लस कशा पद्धतीनं आपण करणार आहोत त्याचा मी आपल्याला सांगितलंय.
तेच ते प्रश्न येत आहेत, तेच ते प्रश्न नाही.
हा एक खूप मोहीम व्यापक व्यापक मोहीम घेऊन आपण हे काम करणार आहोत.
एक तासापेक्षा जास्त वेळ झाला आता.
त्यामुळे निश्चितपणानं त्या सगळ्याचा लाभ राज्यातल्या सगळ्या नागरिकांना होणार आहे, एक भाग आहे. आणि दुसरं, आता तुम्ही पुणेकर आहात, आदरणीय अजितदादांकडे आपण सगळ्यांनी विनंती करणं आवश्यक आहे. आम्ही राज आरोग्य विभागाच्या वतीनं केलेलीच आहे. आम्ही चार कॅन्सरसाठी हॉस्पिटलसाठी एका बाजूला राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे मागणी केली. त्याच्यामध्ये एक पुणे आहे, दुसरं नागपूर आहे, तिसरं नाशिक आहे आणि चौथं मुंबई आहे. कारण पेशंटची संख्या वाढते. आपण सगळेजण बघतोय फक्त टाटा हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटल, नंतर आता झालेली प्रायव्हेट हॉस्पिटल, पण त्याच्याहीपेक्षा शासनाचे हॉस्पिटलसुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे पुण्यात सुद्धा आपण मागणी केली. आपण सगळ्यांनी सुद्धा रेटून धरलं आणि दादांनी जर त्याला संमती दिली तर पुढच्या बजेटमध्ये त्याची तरतूद होईल.